नमस्कार, Maval Online चॅनेलवर आपलं स्वागत. मी Prashant Divekar. आजच्या विशेष भागात आपण आठवण काढणार आहोत मावळ तालुक्याच्या इतिहासात अढळ स्थान मिळवलेल्या एका ज्येष्ठ आणि दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वाची. माजी आमदार, शिक्षण महर्षी आणि मावळ भूषण कृष्णराव भेगडे. सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता अल्पशा आजाराने त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी मावळचं पालकत्वाचं छत्र कायमचं हरपलं. राजकारण, समाजकारण, शिक्षण, उद्योग आणि आरोग्य या साऱ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं. त्यांचा प्रवास सुरू झाला होता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकापासून, नंतर जनसंघाचा तालुकाध्यक्ष, तळेगाव नगर परिषदेचा नगरसेवक, मग नगराध्यक्ष आणि पुढे दोन वेळा आमदार. सन एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी या काळात ते विधानसभेवर निवडून आले. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी विधान परिषदेवरही काम केलं. विधानसभेवर दोन वेळा तर विधान परिषदेवर दोन वेळा असे एकूण चार वेळा ते आमदार होते. दरम्यान त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. लोकनेते शरद पवार यांचे ते कट्टर समर्थक झाले. त्यांच्या नेतृत्वात अखेरपर्यंत ते कार्यरत राहिले. कृष्णराव भेगडे यांचं नेतृत्व केवळ राजकीय नव्हतं, ते सामाजिक होतं, भावनिक होतं, सांस्कृतिक सुद्धा होतं. नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ, इंद्रायणी विद्या मंदिर, तळेगाव जनरल हॉस्पिटल यासारख्या अनेक संस्थांवर ते अध्यक्ष होते. औद्योगिक सहकारी संस्थांचे संस्थापक अध्यक्ष, तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक उपाध्यक्ष असं अनेक संस्थांशी त्यांचं नातं होतं आणि तेही केवळ नावापुरतं नाही तर कामाने सुद्धा. शरद पवार संरक्षण मंत्री होते आणि त्यांना परत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बनण्यासाठी विधानमंडळ सदस्यत्व आवश्यक होतं. तेव्हा भेगडे साहेबांनी स्वतःहून विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून नेतृत्वाला बळ द्यावं ही त्यांची कार्यसंस्कृती होती. आपल्या मावळ तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये रस्त्यांचं जाळं विणणं, आश्रमशाळा, तांत्रिक शिक्षण, लोणावळ्याला इंडस्ट्रियल इस्टेट, टाकवं इथं इंद्रायणी औद्योगिक वसाहत या साऱ्याच्या पाठीमागे त्यांची दूरदृष्टी होती.
शिक्षण मंत्री या पदवीला साजेसं असं काम त्यांनी कायम केलं. बालवाडीपासून I T I ते इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेजसुद्धा सगळं काही तळेगावातच उभं राहिलं. कारण भेगडे साहेबांची ठाम भूमिका होती, गावकऱ्यांना शिक्षण गावातच उपलब्ध व्हायला हवं. अकुर्डीमधल्या पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टसारख्या नामांकित संस्थांशी नातं जोडून त्यांनी नव्या पिढीला शिक्षणाची नवी दारंसुद्धा खुली केली होती. गेल्या वीस वर्षांमध्ये कोणतंही पद नसताना त्यांच्या शब्दाला गावात अंतिम महत्त्व कायम होतं. कोणताही कार्यक्रम असो, कोणताही निर्णय असो, शेवटी विचारलं जायचं, भेगडे साहेब काय म्हणतात? त्यांचं घर हे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सल्ला घेण्याचं केंद्र होतं. त्यांनी मैत्री, जिव्हाळा आणि विकासाला प्राधान्य दिलं. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे मावळमध्ये अनेक तरुण नेतृत्व तयार झाली. आज कृष्णराव भेगडे आपल्यात नाहीत, पण त्यांचं कार्य, त्यांचा विचार, त्यांचं व्यक्तिमत्व हे सगळं कायम आपल्या आठवणीत राहील. मावळनी एक नेता गमावला आहे, पण एक प्रेरणा कायमची मिळवली आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो ही ईशचरणी प्रार्थना. आपण पाहत आहात Maval Online चॅनेल. मावळचा मार्गदर्शक कृष्णराव भेगडे यांना श्रद्धांजली. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कृपया कॉमेंट करून आम्हाला कळवा आणि Maval Online चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच नव्या आठवणीसह, नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत नमस्कार.